हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 15वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला 15व्या श्लोकात म्हणत आहेत, न माम दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमा मायया अपहृत ज्ञाना आसुरं भावमाश्रिता. जे अत्यंत मूर्ख आणि दुष्ट आहेत, नराधम आहेत, ज्यांचे ज्ञान मायेमुळे नष्ट झाले आहे आणि जे असुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण करतात ते मला शरण येत नाहीत. शब्द बघूया. न माम दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते. तर न म्हणजे नाही, मला, दुष्कृतिनो जे दुष्ट लोक आहेत, मूढ आहेत, प्रपद्यन्ते शरण येतात. तर शरण येतात पण आधी लिहिलंय न म्हणजे शरण येत नाहीत. कोणकोणते लोक आहेत ते? दुष्कृतिनो वाईट कृत्य करणारे आहेत, ते मूढ आहेत, मूर्ख आहेत, नराधम आहेत म्हणजे मनुष्यातील अधम आहेत, मायया अपहृत ज्ञान आहेत म्हणजे मायेद्वारे त्यांचं ज्ञान अपहरण केलं गेलं आहे, नष्ट झालेलं आहे, आणि आसुरम भावम आश्रिता ज्यांनी असुरांची नास्तिक प्रवृत्ती धारण केली आहे ते लोक मला शरण येत नाहीत, असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की जर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला, भगवंता तुमची शरण ग्रहण करून व्यक्ती मुक्त होऊ शकतो, तर अन्य लोक जे विद्वान आहेत तरीही तुम्हाला मग ते शरणागत का बरं होत नाहीत? तर यावर भगवान श्रीकृष्ण या श्लोकाद्वारे उत्तर देताना म्हणतात की जे लोक शास्त्राचा अर्थ जाणतात पण ते दुष्ट आहेत. विद्वान लोकांबद्दल इथे चर्चा, प्रश्न विचारला होता ना, तर असे लोक आहेत ते वैदिक शास्त्राचा अर्थ जाणतात पण त्यांची वृत्ती कशी आहे, ते दुष्ट असतात आणि ते लोक ज्ञानाचा दुरुपयोग करतात, ते मला शरण येत नाहीत. तर दुष्कृतिनो याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतात की हे लोक आहेत ते दुष्ट आहेत, पापी आहेत, तर असे पापी व्यक्ती भगवंतांना शरण जात नाहीत.
बघा, कित्येकांना भगवंतांविषयी सांगितलं तरीही ते लोक भगवंतांची शरणागती स्वीकारायला तयार नसतात. का बरं? कारण त्यांच्यामध्ये जे पाप असतं ते भगवंतांना शरण जाण्यासाठी त्यांना प्रवृत्त करत नाही. तर वैष्णव आचार्य समजवतात की हे लोक वैदिक शास्त्राचा अर्थ जाणतात. म्हणजे काय, हे आसुरी प्रवृत्तीचे लोक जे आहेत ते जाणतात की भगवान श्रीकृष्ण म्हणजे श्रीकृष्ण हे भगवान आहेत ते जाणतात, पण ते भगवंतांना स्वीकारत नाहीत. का बरं स्वीकारत नाहीत? कारण ते आसुरम भावम आश्रिता, म्हणजे त्यांनी भगवंतांप्रती विद्रोही भाव स्वीकारलेला असतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण एक श्लोक देत आहेत इथे, तो वाचूया. श्रुती वेदांमध्ये एक श्लोक आहे, अविद्यायाम अंतरे वर्तमानः स्वयं धीराः पंडितं मन्यमानाः दन्द्रम्यमाणाः पर्यन्ति मूढा अंधेन एव नियमाना यथा अंधा. तर श्लोक कशा रीतीने समजवलाय बघूया. अविद्यायाम अंतरे वर्तमानः म्हणजे आता वर्तमानात जो व्यक्ती अज्ञानी आहे, अविद्यायाम तो आहे म्हणजे त्याला आध्यात्मिक ज्ञान नाहीये वर्तमाना म्हणजे या वर्तमान वेळेमध्ये काळामध्ये. स्वयं धीरा पंडितम मन्यमाना, मात्र तो व्यक्ती स्वतःला मी धीराहा, मी धीर पुरुष आहे, पंडित मन्यमाना, मी पंडित आहे असं तो मानतो. दंद्रम्यमाणा पर्यंती मूढा, तर असे जे मूर्ख आहेत, मूढा मूर्ख आहेत, ते अशा प्रमाणे भटकत राहतात. आणि शेवटची ओळ आहे अंधेन एव नियमाना यथा अंधा, तर जसा एक अंध व्यक्ती दुसऱ्या अंध व्यक्तीचे नेतृत्व करतो तसे ते वागतात. तर वैष्णव आचार्य समजवतात ही शेवटची ओळ की अंध व्यक्ती आहे ज्याला स्वतःच कसं जायचं माहित नाही, मार्ग माहित नाही, कारण तो अंध आहे. पण असा अंध व्यक्ती इतर अंध लोकांना सांगतच नाही की मी सुद्धा अंध आहे, माझ्या मागे तुम्ही येऊ नका, असं तो सांगत नाही.
इतर अंध आहेत त्यांना वाटतं की हा जो पहिला व्यक्ती आहे तो आपला मार्गदर्शक आहे आणि ते जाणत नाहीत की हा सुद्धा अंध आहे आणि त्यामुळे त्या अयोग्य व्यक्तीला ते स्वतःचा मार्गदर्शक म्हणून स्वीकारतात आणि त्यामुळे काय आहे, सगळेच भरकटत राहतात. तर या जगतात आपण जगामध्ये आपण बघतो की अनेक अनेक लीडर्स असतात, नेते असतात आणि त्यांना जर आपण विचारलं की मनुष्य जीवनाचा उद्देश काय आहे तर ते लोक योग्य असं उत्तर सुद्धा देऊ शकत नाहीत आणि मात्र ते स्वतःला मी नेता आहे, लीडर आहे असं म्हणतात. तर श्रील बलदेव विद्याभूषण हे चार प्रकारचे लोक आहेत त्यांबद्दल म्हणतात की मायेच्या प्रभावामुळे ते मूढ मूर्ख असतात. ते पूर्णपणे भौतिकतावादी इंद्रिय भोगाच्या कार्यात मग्न राहतात. तर हे पहिल्या प्रकारचे लोक आहेत मूढा, त्यांबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण समजवत आहेत. तर असे लोक आहेत ते भगवान श्रीकृष्णांना इतर देवतांसमानच समजतात. सगळे भगवान, सगळे भगवान असं सांगतात ते. हा, सगळे देव म्हणजे भगवान आहेत. तर ते भगवान श्रीकृष्णांचं जे सर्वश्रेष्ठत्व आहे ते जाणत नाहीत. त्यांना काय वाटतं, भगवान श्रीकृष्ण हे सुद्धा सामान्य मनुष्यासारखेच कर्मफळ भोगतात. तर हे झालं मूढाबद्दल. दुसरं नराधम. तर मायेच्याच प्रभावाने अन्य लोक म्हणजे श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतात आणखीन अन्य लोक म्हणजे पहिले तर मूढ लोकांबद्दल सांगितलं, अन्य आणखीन दुसरे लोक आहेत ते मायेच्या प्रभावाने जे मनुष्यातले सर्वात अधम नीच वृत्तीचे आहेत त्यांना नराधम म्हटलं जातं. तर असे लोक जरी ब्राह्मणासारख्या उच्च कुळात जन्मलेले असले तरी ते आध्यात्मिक ज्ञानाकडे प्रवृत्त होत नाहीत. भगवंतांच्या उपदेशांचं श्रवण करणं ते नाकारतात. म्हणजे ब्राह्मणाच्या उच्च कुळात आहेत तर कोणी घरातले वरिष्ठ जरी आध्यात्मिक उपदेश भगवंतांचे उपदेश देऊ पाहता आहेत तरी हे जे नराधम आहेत, अधम आहेत, नीच वृत्तीचे आहेत ते असं भगवंतांच्या उपदेशांचं श्रवण करणं नाकारतात. मात्र स्वतः काय करत बसतात, भौतिक काव्य रचना करत राहतात. त्यांना नराधम म्हटलं जातं. तर असे लोक आहेत ते नराधम बनतात. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण मायया अपहृत ज्ञाना यांबद्दल म्हणतात. अन्य लोक म्हणजे यांपेक्षा आणखीन दुसरे लोक आहेत ते जे सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास करतात, त्यांचे ज्ञान सुद्धा मायेद्वारे हरण केले जाते. तर असे लोक आहेत ते वैदिक शास्त्र वाचतात.
त्या वैदिक शास्त्रामध्ये भगवान श्रीकृष्णांबद्दलचं वर्णन सुद्धा ते वाचतात. तर वैदिक शास्त्रात लिहिलेलं आहे की भगवंत हे सर्वज्ञ आहेत, सर्व समर्थ आहेत, स्वराट आहेत, सृष्टीकर्ता आहेत, मुक्तिप्रदाता आहेत. तर अशा अनेक गुणांनी भगवान श्रीकृष्ण युक्त आहेत. हे सगळं जरी हे मायया अपहृत ज्ञाना लोक आहेत ते वाचतात, तरी सुद्धा ते भगवान श्रीकृष्णांना शरणागत होत नाहीत. त्यांचं म्हणणं काय असतं की जी भौतिक प्रकृती आहे ना तीच सृष्टी निर्माण करते आणि भौतिक प्रकृतीच मुक्ती देते. आणि अशी लोक जी आहेत ती हजारो चुकीचे समज असतात ते समाजामध्ये प्रस्तुत करतात. तर मायेच्या प्रभावामुळे हे जे वैदिक शास्त्र आहे ज्यामध्ये सगळं भगवंतांबद्दल व्यवस्थित दिलं आहे ते चुकीच्या रीतीने ते समाजात पसरवतात. चौथे जे आहेत आसुरम भावम आश्रिता, याबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतात अन्य लोक जे मायेच्या प्रभावाने आसुरी मानसिकतेचा म्हणजेच प्रवृत्तीचा स्वीकार करतात. तर हे लोक आहेत ते कसे आहेत? नास्तिक आहेत, निराकारवादी आहेत. तर ते म्हणतात की भगवान श्रीकृष्ण हे जे वैदिक शास्त्रात जे लिहिलेलं आहे ना की भगवान श्रीकृष्ण या जगतात अवतीर्ण होतात, तर या वचनाला ते नाकारतात. ते शास्त्रवचन जेव्हा वाचतात तेव्हा त्या शास्त्रवचनांवर तर्क वितर्क करतात आणि शास्त्रवचनांना नष्ट करण्याचा प्रयत्न करतात. तर असं हे ते का वागतात? कारण ते मायेच्या प्रभावात असतात. तर सारांश रूपात श्रील बलदेव विद्याभूषण यांनी समजवलं आहे की चार प्रकारचे लोक भगवान श्रीकृष्णांना शरणागत होत नाहीत. पहिले आहेत ते मूढ आहेत, जे विचार करतात की भगवंतांचं रूप भौतिक आहे आणि असे लोक कर्म मार्गात प्रवृत्त होतात, इंद्रिय उपभोगात मग्न राहतात, त्यांना मूढ म्हटलं जातं. दुसरे आहेत नराधम, यांचा भगवंतांवर विश्वास नसतो, ते भौतिक काव्य रचना वगैरे या कार्यांमध्ये मग्न राहतात, तशा काव्य रचना ते करत राहतात. तिसरे आहेत मायया अपहृत ज्ञाना, ते सांख्य दर्शनाचे अनुयायी आहेत. ते वैदिक शास्त्र जरी वाचतात तरी भौतिक प्रकृती आहे तिलाच ते भगवंत मानतात, म्हणजे ती म्हणजेच सर्वश्रेष्ठ आहे असं मानतात. आणि चौथे आसुरीम भावमाश्रिता, हे आहेत ते अद्वैतवादी आहेत, जे मानतात भगवंत आहेत ते निराकार आहेत. अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण आहेत त्यांनी समजून सांगितलेली ही जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. उद्याच्या भागात आपण तात्पर्य वाचायला सुरू करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.